दृढ विटे मनमुळी विराजित वनमाली बरवा संत समागम.
रामकृष्ण हरी मंडळी. मंडळी, आता आपण पुण्यामधून सासवडला निघालो आहोत. माऊलीची palkhi आज सासवडमध्ये मुक्काम आहे. तर रस्त्याने जात असताना मध्ये दिवे घाट लागतो. तर त्या दिवे घाटामध्ये माऊलीचं खूप सुंदर असं आपल्याला दर्शन होतं. तर आपला प्रवास इथून चालू होतोय. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला खूप जवळून माऊलीचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही माऊलीच्या पालखीपासून लांब आहात. तुम्हाला स्वतः माऊलीचं दर्शन घेतल्यासारखं वाटणार आहे, वारीमध्ये चालल्यासारखं वाटणार आहे, असं तुम्हाला फील येणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओ आपण चालू करू. तर मंडळी बघू शकता, आपला प्रवास चालू असताना पुन्हा एकदा माऊलीच्या पालखीचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आणि मला वाटलं सहज तुम्हाला सुद्धा दर्शन घडवावं, त्यामुळे मी तुम्हाला माऊलीचं पालखीचं दर्शन घडवत आहे. तर दर्शन घेऊ शकता. आता माऊलीची palkhi सरळ सासवड मार्गे चालली आहे दिवे घाटातून. तर आता आपण डायरेक्ट दिवे घाटातला शो तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, दिवे घाट म्हणलं की प्रत्येकाला घाम फोडणारा असा हा घाट आहे. तर अशा घाटातसुद्धा किती warkari मंडळी आनंदामध्ये आपला उत्साह जल्लोष साजरा करत माऊलीची वाट पाहत सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. आणि बघू शकता कशा प्रकारचा हा परिसर आहे. खूप उंच उंच डोंगर आहे. या डोंगरावरती चढून सुद्धा मी इथून शूट करत आहे, कारण की इथून माऊलीची palkhi ही स्पष्ट दिसते. आणि मी तुम्हाला असं mauli darshan घडवणार आहे, तुम्हाला वाटणार नाही की तुम्ही घरी बसून palkhi बघता किंवा घरी बसून तुम्ही हा सोहळा पाहत आहात. तुम्हाला स्वतः या जागेवरती असल्याचा फील येणार आहे. आणि जर फील येणार नाही तर तुम्हाला मी जवळून दर्शन घडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला आता माऊलीचं जे अश्व आहे ते आलेलं तुम्हाला दिसत आहेत. जरा झूम करून दाखवतो. आता माऊलीच्या पालखीचं जे अश्व तुम्हाला दिसत आहे तेव्हा जर माऊलीचे अश्व तुम्हाला दिसले असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, कारण की असेच आपले व्हिडिओ येत राहतील आणि माऊलीचे दर्शन तुम्हाला घडवत राहील. प्रत्येक गावामधलं हा सोहळा तुम्हाला संपूर्ण पाहता येणार आहे. मित्रांनो, warkari मंडळीची गर्दी पाहता मला असं वाटत आहे की माऊलीची palkhi लवकरच आपल्याला दर्शन देणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी दिसत आहे. पलीकडचा तलाव पण किती सुंदर असा परिसर दिसत आहे आणि आता बघा गर्दी किती प्रमाणात वाढत चाललेली आहे. मित्रांनो, हे आयुष्य आपल्याला भगवंताने दिलेलं आहे. आपला जसा जन्म झालेला आहे तसा मृत्यूसुद्धा निश्चितच आहे. पण आपल्याला भगवंताने मानवी रूपामध्ये जन्म दिलेला आहे, याचा अर्थ आपण काही ना काही पुण्य केलेलं आहे. तर या मानवी देहाचा आपण चांगला वापर केला पाहिजे, कारण जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन निकलना पड़ेगा, मौत जब तुझको आवाज देगी घर से बाहर निकलना पड़ेगा. त्यामुळे या मानवी देहाचा चांगला उपयोग केला पाहिजे आणि चांगला उपयोग केल्यामुळे आपल्या आयुष्यात काही ना काही पुण्य नक्कीच घडणार आहे. त्यामुळे प्रत्येक माणसाने एकदा तरी वारीला आलं पाहिजे, वारीचा आनंद घेतला पाहिजे, भगवंताचरणी लीन झालं पाहिजे. मित्रांनो, माऊलीची palkhi आलेली आहे, आपल्याला लांबूनच दिसत आहे. लवकरच आपल्याला स्पष्टपणे माऊलीची palkhi दिसणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता माऊलीच्या palkhi पुढे किती मुंग्यावानी आपल्याला गर्दी दिसत आहे. आता कॅमेरा झूम करून दाखवलं तुम्हाला मी, कशी बघू शकता गर्दी किती बारीक असं माणसं आपल्याला दिसत आहेत वरून. हे बघू शकता माऊलीची palkhi आलेली आहे. mauli mauli असा जल्लोष करत पूर्ण warkari मंडळी असल्या भरउन्हामध्ये किती जल्लोष साजरा करत हा घाट चढत आहेत, आपण बघू शकता.
तर मंडळी, माऊलीच्या palkhi ओढण्यासाठी बैलाच्या 5 जोड्या आपल्याला दिसत आहेत. 1, 2, 3, 4, 5. 5 जोड्या लावून माऊलीची palkhi ह्या दिवे घाटातून जात आहे. आणि हा परिसर, हा निसर्ग आपल्या डोळ्याला पाहायला भेटतोय. हे एक भाग्यच नव्ह का? बघू शकता किती सुंदर असं आपल्याला हा दृश्य पाहायला भेटत आहे. मित्रांनो, हे दृश्य बघून माझे डोळे तर तृप्त झाले, पण किती सुंदर हा दृश्य आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण लवकर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
पाहिला रे पाहिला हरी पाहिला रे पाहिला रे पाहिला.